मित्रांनो नमस्कार. आज जरा बेत वेगळा आहे. आज आहे वाईल्ड कॅम्पिंग करायचं आहे. आम्ही निघालोय आता इकडे सदाशिवगडावर काय, आणि आम्ही दोन मार्ग आहेत. एक आमच्याकडे राहायची व्यवस्था, टेंट पण आहे, पावसात पण भिजायचं आहे. आणि आम्ही एक फक्त बांबू आणि तंगूस याच्या मदतीनं टेंट उभा करून एक वाईल्ड मुक्काम करायचा विचार करतोय. आणि शिकण्यासाठी म्हणून प्रयोग, वाजली तर ती पुंगी, नाही तर तंबू आहेतच. तर मित्रांनो भेटूया अशाच गमतीशीर प्रवासात. पंकज पांढरपट्टे आणि हे आमचे श्रीकांत किरपेकर आणि सगळे प्रॉपर ट्रेकिंग मधले नाहीत, त्यामुळं आता हे बांबूला असं जुगाड केले, याचा आम्ही तंबू बनवणार आहे. हे पाऊस चालू आहे त्यामुळं झोपायला पाठीला गरम. खाली एक टेंट आहे, माझ्या पाठीवर एक टेंट आहे आणि निघालोय वरती. एक दोन एक दोन. मित्रांनो गडावरचा नजारा, रेल्वे आली आहे, घोलेवाडी स्टेशन आहे जवळ. हा पावसात भिजायचं होतं, पाऊस जरा थांबलाय आणि उजेडात घळीत पोचायचा आहे. एक तासाचा प्रवास आहे इथून, कारण आम्ही घोड्यावरची माणसं, पण आमचे टांगा चालत नाहीत ना जमिनीवर, पेडलवर चालतात. काय करता, माणूस पकडलाय आम्ही चुकीचा. हा माणूस रोजचा गडावरचा आहे, तो नेतोय पळवत. असं असतंय कुठं रडी जडाव. स्टेशनवर आली गाडी. मित्रांनो हा आता जबरदस्त नजारा आणि अर्धा गड चढून आलोय, अर्धा गड चढायचा आहे. हे ड्रायव्हर आहेत आमचे एक्सप्रेस, आमचे पॅसेंजर सांगून पण काय स्टॉप घेत नाहीत. हा वरती सदाशिवगडचा माथा आहे. आपण जेवढं वर आलो तेवढंच थोडं त्यापेक्षा जास्तच आपल्याला खाली जायचं आहे. तिथं आता पावसामुळे एक पावसाळ्यातच चालू होणारा मस्त धबधबा आहे, आपला छोटा झरा आहे, झरापाशी मुक्काम मारायचा आहे. ट्रेकिंगची भीती घालवण्यासाठी आपल्या जवळपासचे ठिकाणं गाठायचे. मला लोक प्रश्न विचारतात की अहो तुम्हाला कसं काय जमतं टेंटमध्ये राहता वगैरे. यात एक वेगळं थ्रिल असतं. आणि सरळ टेंट घ्यायचा आणि पहिला भीती मोडायला दोऱ्या कापून घराच्या गच्चीवरच राहायचं, खाली जायचं नाही, काय असेल ते वरच. बुद्धी लावून साहित्य घ्यायचं आणि मजा करायची. आजही आता बांबूवर टेंट कसा उभा करायचा हा शिकायसाठी जुगाड करून घेतलंय. वाजली पुंगी तर छानपैकी त्याचं ओरिजिनल कापड मिळतं, त्या कापडामध्ये फक्त एका आपल्या हातातल्या बांबूवर आपण एक माणूस राहील अशी सुंदर टेंट बनवू शकतो. आधी आज मी रंगीत तालीम करतो, दाखवतो आणि मग भेटू बोलू तुमच्याबरोबर परत.